वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
या ना पाहुणे.
आज एक विशेष दिवस एक जानेवारी आणि या एक जानेवारी रोजी आमचे मार्गदर्शक चिंचोली लिंबाजी गावचे माजी सरपंच मान्य श्री अशोक दादा पवार यांचा वाढदिवस आणि या वाढदिवसानिमित्त आज आम्ही जे सर्व मित्र कंपनी, आमचे मित्र मान्य श्री राहुल भाऊ चौतमल, मान्य श्री नवाब शेठ, मान्य श्री तातेराव भुजंग व मान्य श्री गाडवे पाटील आज आमच्या सोबत आहे.
गावडे पाटील.
आज या चिंचोली लिंबा या नगरीचे आणबान शान आणि या चिंचोली लिंबाजी नगरीमध्ये आम्हाला सामाजिक दृष्टिकोन जेव्हा समोर येतो तेव्हा गावातील खंदे समर्थक जे हे पुढे येत असतात आणि त्यांच्या माध्यमातून गाव चालतं, गावाला नाव येतं आणि नाव येणारे जे खंदे पुरुष असतात त्यापैकी एक मान्य श्री अशोक दादा पवार. नाव घेताच चिंचोली लिंबाजी या गावाचं नाव येतं. अशोक दादा पवार म्हटलं तर चिंचोली लिंबाजी या गावावर एक वेगळ्या प्रकारची छाप तयार करून गावाचा विकास कसा होईल, गावाला कशा चांगल्या शहरामध्ये कसं रूपांतर केलं जाईल, गावामध्ये चांगले उद्योगधंदे कसे वाढवले जाईल या दृष्टिकोनामध्ये मान्य श्री अशोक दादा पवार यांनी कन्नड शहरामध्ये जाऊन आपला अस्तित्वाची लढाई लढली. आणि या म्हणजे चिंचोली लिंबाजी हे कन्नड सिल्लोडच्या बाउंड्रीवर आहे, सोयगावच्या बाउंड्रीवर आहे. या बाउंड्रीवर गावांना कुठल्या प्रकारचा चांगला न्याय भेटत नाही, तिथं चांगले कार्य होत नाही, चांगले कामं होत नाही, विकासाच्या गोष्टी समोर येत नाही, म्हणून अशा गावांचा विकास थांबतो. पण अशोक दादा पवार यांनी कुठल्या प्रकारचा बाउंड्री विचार केला नाही. कन्नड सारख्या ठिकाणी जाऊन दादाने मोठाले पद भूषवले पंचायत समितीच्या माध्यमातून. पण तो
कृषी उत्पन्न बाजार समिती उत्सव.
हा कृषी उत्पन्न बाजार समितीच्या उप सभापतीपदी मान्य श्री दादा अशोक दादा पवार यांनी ते भूषवलं आणि गावाचा विचार केला की गाव कसा, गावाचा कसा विकास होईल, गावाला कशा चांगल्या प्रकारचं ग्रोथ आणता येईल या दृष्टिकोनातून दादाने विचार केला आणि दादाने मोठ्या प्रमाणामध्ये आजूबाजू परिसरामध्ये छत्रपती संभाजीनगरमध्ये जाऊन चिंचोली लिंबाजीचं नाव रोशन केलं.
सभापती.
मागील बरेच नागरिकांनी चिंचोलीचं नाव रोशन केलं, त्यात काही शंकाच नाहीये. पण त्यापैकी एक अशोक दादा पवार यांनी सुद्धा तसंच तसंच ते लिंक लावून घेतली आणि चिंचोली लिंबाजीला मोठा व्यापारपेठ कशी उभी राहील, चांगल्या मोठ्या कंपन्या इकडे कसं आकर्षित होतील आणि हा आजूबाजूचा परिसर कशा प्रकारे डेव्हलप होईल या दृष्टिकोनातून मान्य श्री अशोक दादा पवार यांनी मोठं काम करण्याची जी धुरा लावून धरली. त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून बाकीचे जे बी नवीन आलेले जे आहे सरपंच त्यांनी सुद्धा तसं त्याच्या प्रकारचं काम केलं. आम्ही सुद्धा चिंचोली लिंबाजीचं नाव कसं चांगल्या प्रकारचं वाढेल, या चिंचोली लिंबाजीला कशा प्रकारचं मार्केट चांगलं डेव्हलप होईल या दृष्टिकोनातून आमचे सर्व मित्र कंपनी काम करू लागले आहे. पण त्याची सगळी सर्व सर्व जे जाईल ते अशोक दादा पवार यांना जाईल. आणि आज त्यांचा वाढदिवस आणि या वाढदिवसानिमित्त आम्ही सर्व त्यांना आणखी पुन्हा एकदा शुभेच्छा देतो आणि दादांना असंच कार्य, असंच सामाजिक दृष्टिकोन ठेवून असं चिंचोली लिंबाजीचं नाव चांगलं गाजावाजा करत राहावं आणि आपल्या या परिसराला चांगला मोठा उत्साह द्यावा. कारण की छत्रपती संभाजीनगर ज्या ठिकाणी म्हणजे सत्तर ऐंशी किलोमीटर या चा लंबा रन होता तो दादाने मोठ्या प्रमाणात हालचाली करून आज साठ किलोमीटर आणून ठेवला. म्हणजे मधले रोड सुद्धा करण्यासाठी मान्य श्री अशोकदादा पवार यांनी मोठ्या प्रमाणात हालचाली केल्या आणि आमच्यासारख्या यंग नौजवानांना, नवयुवकांना चांगल्या प्रकारचं कार्य कसं होईल समोर सोबत घेऊन आजही दादा रात्रंदिवस सामाजिक कार्यामध्ये व्यस्त आहे आणि गावातील जे होतकरू नागरिक आहे, होतकरू मुलं आहे, होतकरू यंग जनरेशन आहे त्यांना दादा घेऊन रात्रंदिवस कार्य करत असता. तर अशा या महापुरुषांना आम्ही पुन्हा एकदा वाढदिवस शुभेच्छा देतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मी बी टाकतो ना म्हणजे.